SANGLI महानगरपालिकेचा आठशे तेवीस पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये एकोणतीस पॉईंट त्रेपन्न लाख शिलकीचा अर्थसंकल्प सादर. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत दिली मान्यता. प्रशासकीय अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ किंवा दरवाढ नाही. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा नऊशे एक्क्याऐंशी कोटीचा सुधारित आणि सन चोवीस पंचवीसचा वार्षिक आठशे तेवीस पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये न एकोणतीस पॉईंट त्रेपन्न लाख शिलकीचा अर्थसंकल्पास आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत मान्यता दिली. यंदाच्या प्रशासकीय अंदाजपत्रक मंजूर करत असताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा दरवाढ करण्यात आलेली नाही. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या स्थायी सभेत मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे यांनी प्रशासकीय अर्थसंकल्प आयुक्त सुनील पवार यांच्याकडे सादर केला. यावेळी नगर सचिव चंद्रकांत आडके उपस्थित होते. या प्रशासकीय अर्थसंकल्पात ई बससेवा, पर्यावरण पूरक अंत्यविधी व्यवस्था करणे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणे, श्वान निर्बीजीकरण आणि निवारा केंद्र उभारणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणे, खेळाडू दत्तक योजना राबवणे, तृतीयपंथी यांच्यासाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी सक्षमीकरण योजना राबवणे, मॉडेल स्मार्ट स्कूल योजना राबवणे, पर्यावरण अहवाल तयार करणे, ड्रोनद्वारे वृक्षगणना करणे, ड्रोनद्वारे मालमत्ता सर्वेक्षण करणे, SANGLIतील उत्पादनाचे जिओ टॅग करणे, कर्मचाऱ्यांसाठी जिओ फेन्सिंग लागू करणे, सिटी सर्वे क्षेत्राचे सर्वेक्षण करणे, सफाई कर्मचारी यांच्यासाठी मॉडेल हजेरी शेड बांधणे, रणगाडा आणि शौर्य स्मारक उभारणे, महापुरुषांचे पुतळे बांधणे आणि परिसर विकास करणे, घनकचरा व्यवस्थापन शास्त्रोक्त पद्धतीने करणे, मनपाकडून प्रदर्शन केंद्र उभारणे, शेरीनाला सिप सहकारी तत्वावर पाणी उपसा योजना राबवणे, मनपा हद्दीतील पाणीपुरवठा अठ्ठावन्न पंपाचे ऑडिट करणे, राष्ट्रीय नदीकृत योजनेसाठी मनपा हिस्सा देणे, माधवनगर रेल्वे ब्रिज अंडरपाससाठी निधी देणे, पत्रकार भवन उभारणे, अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी S M K C club उभारणे आदी प्रमुख योजना आणि संकल्प यासाठी विशेष निधींची तरतूद करण्यात आली आहे. हा अंतिम अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी मंजूर केला आहे.
अठ्ठावीस कोटीचं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे आणि याच्यामध्ये एकोणतीस लाख तेहतीस हजार रक्कम इतके शिलकेचं एक अंदाजपत्रक सादर केलेलं आहे. या अंदाजपत्रकामध्ये कोणतीही दरवाढ आणि करवाढ नसलेलं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे. आणि या अंदाजपत्रकामध्ये आपण नागरिकांचं आरोग्य आणि शिक्षण याच्यावर भर दिलेला आहे, त्यासाठी भरीव अशा तरतुदी केलेल्या आहेत, पाणी पुरवठ्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत आणि काही ठिकाणी आपण चांगल्या योजनेसाठी पण आपण तरतूद करतोय की नवीन आपण ड्रोनद्वारे सर्वेक्षण करतोय उत्पन्न वाढवण्यासाठी. त्याचबरोबर आपण वृक्षगणना करतोय, वृक्षगणनेबरोबरच आपण dog pond and dog centre जे भटक्या कुत्र्यांसाठी आपण निर्बीजीकरण आणि त्यांच्या निवारा केंद्रासाठी आपण व्यवस्था करतोय. त्याचबरोबर ई ऑफिस प्रणाली I S O मानांकन, आणखीन त्याबरोबरच आपण पर्यावरण अहवाल तयार करणे, गोकास्ट वापरणे, मल्टीस्पेशालिटी वारणाली हॉस्पिटल, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र आणि खेळाडू दत्तक योजना आपण करतोय की महापालिका क्षेत्रातील जे चांगले होतकरू खेळाडू आहेत आणि जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशांना आपण मदत करायची आहे. त्यांना वेगवेगळे साहित्य घेण्यासाठी किंवा त्यांना वेगवेगळा खुराक पुरवण्यासाठी आपण त्यांना दत्तक घेऊन ते फक्त महापालिकेच्या नावानं पुढं राज्य, राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण खेळतील. त्याचबरोबर ट्रान्सजेंडर जे आहेत तृतीयपंथी, त्यांच्यासाठी लक्ष्मीबाई लक्ष्मीनारायण त्रिपाठी या नावानं तृतीयपंथी सक्षमीकरण योजना आपण सुरू केलेली आहे की तृतीयपंथीयांना पण चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्याचा हक्क आहे आणि त्यानुसार त्यांच्यासाठी त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी काही योजना आपण हातात घेतो आहे. त्याचबरोबर शिक्षणासाठी मॉडेल स्मार्ट स्कूल योजना आपण त्यासाठी जवळपास दहा कोटीची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या SANGLIचं एक स्वतःचं एक उत्पादन आपल्या SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचं भौगोलिक संकेत म्हणजे G I tagging, geological indication म्हणून आपण जसं SANGLI जिल्ह्याचं बेदाणा आणि हळदीसाठी जी I tagging आहे, तसं महापालिकेचं पण कोणतं टॅगिंग करण्यासाठी जसे मिरजेचे तंतुवाद्य असतील किंवा आपले वेगवेगळे बचत गट सातशे आठशे आहेत, त्यांचं कोणत्या तरी उत्पादनाला आपण जी I tagging घेतल्यानंतर त्यांचं व्यवसाय वाढेल आणि व्यापार वृद्धी होईल आणि अप्रत्यक्षपणे महापालिकेचं पण उत्पन्न वाढण्यासाठी मदत होईल, यासाठी तरतूद केलेली आहे. दुसरी तरतूद आपली आहे की सिटी नवीन सिटी सर्वे करतो की ज्या भागाचा सिटी सर्वे झालेला नाही म्हणजे त्या भागात बांधकाम परवानगी देताना पण अडचणी होतात आणि सातबाऱ्यावर आपले जरी अपार्टमेंटमध्ये जर अपार्टमेंट घेतले तरी तिथं आपली नोंद होत नाही सातबाऱ्यावर, त्यासाठी नवीन सिटी सर्वे करण्यासाठी आपण भरीव तरतूद त्या बजेटमध्ये केलेलं आहे. आपल्या पत्रकार बांधवांच्यासाठी पण आपण पत्रकार भवनासाठी तरतूद केलेलं आहे. त्याच्यासाठी त्यामध्ये तिथं त्यांचं विरंगुळा केंद्र, सुसज्ज सभागृह, इंटरनेट आणि वायफायची सुविधा आपण तिथं देतोय, फिटनेस सेंटर करतोय. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यासाठी क्लब हाऊससारखं एखादं बांधकाम आपण करतोय, तिथेही आपण त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुविधा तिथं उपलब्ध करून देतोय. सफाई कर्मचारी आणि शहराची स्वच्छता चांगली राहण्यासाठी जिओ फेन्सिंग ॲपद्वारे आपण त्यांच्यावर नियंत्रण करतोय. त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांच्यासाठी आपण मॉडेल हाजरी शेड, ज्यामुळं सफाई कर्मचारी काम करत असताना त्यांना विश्रांती घ्यायची असेल, जेवण करायचं असेल किंवा कुठं त्यांना टॉयलेट बाथरूमची सोय आपण तिथं करून देतोय. आपला जो रणगाडा आहे बऱ्याच वर्षापासून जो आपण पडलेला आहे, अडगळीत पडलेला आहे, झाकून ठेवलेला आहे, त्यासाठी एक शौर्य स्मारक आपण तयार करण्यासाठी तरतूद केलेली आहे. आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे जे पुतळे आहेत त्या पुतळ्यांचं सुशोभीकरण, नाविन्यकरण आणि नवीन पुतळे जे जुने अस्तित्वातील पुतळे खराब झाले असेल तर त्यासाठी पण आपण पुतळ्यांसाठी पण तरतूद करून ठेवलेले आहे. महापालिकेच्या I S O मानांकनासाठी आपण तरतुदी केलेली आहे. ई ऑफिस प्रणाली आहे, कागदपत्रांचं आपण स्कॅनिंग करतोय, आपण शेरीनाला एस टी पीसाठी पण आपण त्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि बजेटमध्ये त्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. आत्ताचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, पाणी पुरवठ्याचा छप्पन एम एल डी प्लॅन्ट त्याच्यामधल्या दुरुस्ती सुरू केलेल्या आहेत आणि नवीन अत्याधुनिक पाणी शुद्धीकरण केंद्रासाठी, वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्टसाठी पण आपण तरतूद करतोय, पण त्यासाठी वेळ लागेल. यासाठी दरम्यानच्या कालावधीत छप्पन एम एल डीमध्ये आपण दुरुस्त्या करून चांगल्या पद्धतीचं पाणी आपण लोकांना देण्यासाठी आपण त्या अंदाजपत्रकामध्ये तरतूद केलेली आहे. आणि त्यासाठी सर्व हे अंदाजपत्रक जे तयार केलेलं आहे, या अंदाजपत्रकाची पुरेपूर अंमलबजावणी यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या कामनिहाय आपण अधिकाऱ्यांची नियुक्ती करून अंदाजपत्रकानुसार आपण जमा बाजू किंवा आपल्याकडे उत्पन्न कसं वाढेल आणि ज्या खर्चाच्या बाजू दिलेल्या आहेत त्यामध्ये पण जे वेगवेगळ्या ज्या विकासाच्या योजना आहेत, जे काही बांधकाम असतील, ज्या काही नाविन्यपूर्ण योजना असतील, त्या योजनेसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नियुक्ती करून हे फक्त बजेट म्हणजे फक्त पोकळ बजेट नसून चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करण्यासाठीच बजेट आपण सादर केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं या बजेटची काटेकोरपणे, यशस्वीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्व महापालिका अधिकारी, कर्मचारी, माझे सर्व सहकारी आम्ही कटिबद्ध राहू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.